Vasai Virar महानगरपालिकेचे माजी आयुक्त अनिल कुमार पवार यांच्यावर ईडीने छापेमारी केली आहे. यामुळे पुन्हा एकदा महापालिकेतील आर्थिक घोटाळे समोर आले आहेत. नालासोपारामधील एक्केचाळीस अनधिकृत इमारती घोटाळा प्रकरणामुळे शहरातील बांधकाम क्षेत्रातील घोटाळा उघडकीस आला होता. त्यात तत्कालीन नगररचना उपसंचालक वाय एस रेड्डी वादग्रस्त ठरले होते. यानंतर अवघ्या अडीच महिन्यातच आता पालिकेचे माजी आयुक्त अनिल कुमार पवार यांच्यावर ईडीने कारवाई केल्याने ते सुद्धा वादाच्या भोवऱ्यात सापडले आहेत. त्यामुळे पालिकेतील आर्थिक घोटाळे बाहेर येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. नालासोपारा येथील एक्केचाळीस अनधिकृत इमारत प्रकरणात वाय एस रेड्डी यांचा सहभाग आढळला. सक्त वसुली संचालनालय प्रिव्हेन्शन ऑफ money laundering कायद्यान्वये भूमाफियांसह रेड्डी यांच्या हैदराबाद येथील घरावर छापे घातले होते. या छाप्यात रेड्डी यांच्याकडे बेहिशोबी आठ कोटी सहा लाखांची रोख रक्कम आणि तेवीस कोटी पंचवीस लाख रुपयांचे दागिने असे तीस कोटींचे घबाड सापडले होते. त्यानंतर वसई विरार महानगरपालिकेतील बांधकाम क्षेत्रातील भ्रष्टाचार उघड झाला होता. त्यानंतर शहरात एकापाठोपाठ एक ईडीचे धाडसत्र सुरू झाले होते. मंगळवारी वसई विरार महानगरपालिकेचे आयुक्त अनिल कुमार पवार यांच्याही घरावर ईडीने छापेमारी केली. यामुळे पुन्हा एकदा महापालिकेतील आर्थिक घोटाळे समोर आले आहेत. पालिका अधिकाऱ्यांनी गेल्या काही वर्षापासून बांधकाम व्यावसायिकांना परवानगी देण्याच्या नावाखाली आर्थिक लूट सुरू केली होती. बेकायदेशीर परवानगी देणे, नियमात बदल करून वाढीव बांधकाम परवानगी देणे, फाईल मंजुरी करण्यासाठी पैसे घेणे असे उद्योग सुरू होते. त्यात कोट्यवधी रुपयांची उलाढाल केली जात असल्याचे आरोप करण्यात येत होते. बदलीनंतरही अकरा दिवस अनिलकुमार पवार यांनी पालिकेत ठाण मांडले होते आणि अनेक संशयास्पद बांधकाम परवानग्याही दिल्या होत्या. आयुक्तांकडे बेहिशेबी मालमत्ता असल्याच्या तक्रारीमुळे ईडीने त्यांच्यावर कारवाई केल्याचं बोललं जात आहे. आयुक्तांच्या मालमत्तांची चौकशी करण्याची मागणी पालिका आयुक्तांनी प्रशासकीय कार्यकाळात मनमानी कारभार केल्याचा आरोप करण्यात येत आहे. त्यांच्या सुरू असलेल्या मनमानी कारभाराबाबत मार्च महिन्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडेही आम्ही तक्रार केली आहे. त्यांना नाशिक, पुणे येथील बक्षीस स्वरूपात ज्या मालमत्ता आहेत त्यांची कायदेशीर चौकशी व्हावी अशी मागणी भूमिपुत्र फाउंडेशनचे अध्यक्ष सुशांत पाटील यांनी केली आहे. बदलीनंतरच्या निर्णयांना स्थगिती देण्याची मागणी सतरा जुलैला आयुक्तांची प्रशासनाने झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण ठाणे येथे बदली केली होती. या बदलीनंतरही आयुक्त आठ ते दहा दिवस पालिकेत ठाण मांडून होते. या कालावधीत त्यांनी अनेक फाईल मंजूर आणि बांधकाम परवानग्या दिल्या असून त्यातून कोट्यवधी रुपयांची उलाढाल झाली असल्याचा संशय आहे. त्यामुळे बदलीनंतर देण्यात आलेल्या सर्व मंजुरींना स्थगिती देण्याची महापालिका आयुक्त मनोजकुमार सूर्यवंशी यांच्याकडे मागणी केली आहे. याशिवाय या संपूर्ण प्रकरणी चौकशी करून दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करावी असेही त्यांनी सांगितले.